भक्तगणांना व सर्व भाविक भक्तांना नम्रतेची विनंती आहे की आपण या शिवाणू मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. अवघ्या काही क्षणामध्येच परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन या ठिकाणी होत आहे.
शिव भक्ती नाही केली, शिव भक्ती नाही केली.
शिवा भक्ती नाही केली.
जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली,
जय जय शिवलिंग माऊली, जय जय शंकर माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय शंकर माऊली,
हॅलो. जय जय सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली,
जय जय शंकर माऊली, जय जय शिवलिंग माऊली,
जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली,
जय जय शिवलिंग माऊली, जय जय शंकर माऊली,
शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली,
जय जय शिवलिंग माऊली, जय जय शंकर माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय शंकर माऊली.
जय जय सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली,
माऊली माऊली शिवलिंग माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय शिव माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली, जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु माऊली, जय माऊली.
जय जय शिवलिंग माऊली, जय जय सद्गुरु शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली सद्गुरु माऊली, शिवलिंग माऊली.
गौरवमूर्तींना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. माननीय श्री बाबूरावजी गंजेवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याचप्रमाणे माननीय श्री शिवराजी नावंदे गुरुजी, अध्यक्ष अखिल भारतीय कीर्तनकार प्रवचनकार मंडळ यांनाही विनंती आहे की कृपया आपण मंचावर यावं.
आजचा आपला हा शिवकथा ज्ञानयज्ञ व संस्कृती संवर्धन सोहळ्याचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशीचं आजचं हे दुपारचं सत्र या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या ह्या गौरव सोहळ्यामध्ये समाज संघटक गौरव सोहळा आयोजित आहे आणि आजच्या ह्या गौरव सोहळ्यामध्ये माननीय श्री बाबुरावजी गंजेवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याचप्रमाणे माननीय श्री मनोहरजी धोंडे सर अखिल भारतीय शिवा वीरशैव युवक संघटना यांचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे माननीय श्री बाबासाहेब कोरे महाराष्ट्र वीरशैव सभा यांचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे माननीय श्री काकासाहेब कोयटे महाराष्ट्र वीरशैव सभा, त्याचप्रमाणे माननीय श्री शिवराजी नावंदे गुरुजी अखिल भारतीय कीर्तनकार प्रवचनकार मंडळ अध्यक्ष, त्याचबरोबर माननीय श्री अविनाशजी भोसीकर बसव ब्रिगेडचे अध्यक्ष, या सर्व मान्यवर गौरवमूर्तींना विनंती आहे की कृपया आपण या व्यासपीठावर विराजमान व्हावं. आपल्या या भक्त समूह मेळ्यामध्ये परमपूज्य राष्ट्रसंत पदवाक्य प्रणाम पारावार पारदृष्टी शिवादेष्ट व तसेच शिवादेष्ट सिद्धांताचे भाष्यकार असलेले राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी अध्यक्ष स्थान भूषवणार आहेत. आणि सर्वप्रथम आपण या ठिकाणी गौरव करण्यासाठी मी नंदकुमारजी देवणे यांना विनंती करतो की आपण परमपूज्य गुरुमाऊलींचं पूजन करून आशीर्वाद घेण्यासाठी आपण या ठिकाणी यावं. श्री नंदा नंदू आप्पा देवणे नंदू आप्पा देवणे हे या गौरव गौरव सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री बाबुरावजी गंजेवार राहणार कंधार यांचा गौरव मी परमपूज्य गुरुमाऊलींच्या दिव्यपदकमली साष्टांग साष्टांग प्रणिपात करून त्यांना विनंती करतो की आपण या गौरवमूर्तींचा या ठिकाणी आपण शाल श्रीफळ व पुष्पहार घालून गौरव करावा. माननीय श्री बाबुरावजी गंजेवार. संत शिरोमणी मन्मथस्वामी
स्वामी महाराज की जय.
बाबुरावजी गंजेवार हे राहणार कंधार येथीलचे आहेत. त्यांचा अल्पसा परिचय मी या ठिकाणी देतो. त्यांचं शिक्षण B S C D Pharm झालेलं आहे. संघदृष्ट्या द्वितीय वर्ष सुशिक्षित असे आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देवगिरी प्रांत संपर्क या मंडळावर ते दायित्व करतात. त्याचबरोबर व्यंगचित्रकार व वृत्तपत्रात संपादनसुद्धा करतात. त्याचप्रमाणे माननीय श्री गंजेवारजी हे अक्कलदाड व्यंगचित्राचे पुस्तक आणि गुल्लेर हे टंकलेखाचे पुस्तक प्रसिद्ध केलेले आहे त्यांच्या हस्ते. त्याचबरोबर महाराष्ट्र साहित्य परिषदेचा गतवर्षीचा पुरस्कारही त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय व प्रांतस्तरावर अनेक पुरस्कार प्राप्त आहेत. षण्मुखानंद हॉल मुंबई इथं उत उत्कृष्ट असे राजकीय व्यंगचित्रकार म्हणून कैलासवासी बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. अशा ह्या गौरवमूर्तींचा सत्कारसुद्धा परमपूज्य गुरुमाऊलींच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर दुसरे गौरवमूर्ती आहेत मान्य श्री शिवराजी नावंदे गुरुजी. मी शिवराजी नावंदे गुरुजींना विनंती करतो की त्यांनी परमपूज्य राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते आपला हा गौरव स्वीकारावा. त्याचप्रमाणे मी परमपूज्य गुरुमाऊलींच्या पदकामध्ये साष्टांग प्रणिपात करून विनंती करतो की त्यांनी मान्य श्री अखिल भारतीय वीरशैव कीर्तनकार प्रवचनकार मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री नावंदे गुरुजी यांचा या ठिकाणी यथोचित असा गौरव करावा. संत शिरोमणी मन्मथस्वामी
महाराज की जय.
मी विनम्रपणे प्रार्थना करतो की त्यांनी कृपया आम्हाला या ठिकाणी आपला गौरव याच्याबद्दल थोडक्यात या ठिकाणी आपल्याला विवेचन करावं. मान्य श्री बाबुरावजी गंजेवार यांचं आपण मनोगत ऐकूयात. बाबुरावजी गंजेवार.
वंदनीय जगद्गुरू शिवलिंग शिवाचार्यजी महाराज यांना प्रणाम करून आणि व्यासपीठावर गौरवमूर्ती म्हणून उपस्थित असलेले नावंदे गुरुजी, जे प्रख्यात कीर्तनकार आणि प्रवचनकार आहेत, शिवाय या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला श्रोतावर्ग, मातृशक्ती आणि इतर सर्व मान्यवर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आलेलो आहे आणि माझा वैयक्तिक हा गौरव नसून जगदविख्यात संघटनेचा एक भाग, त्याचा प्रतिनिधी म्हणून मी हा गौरव झाला असं समजतो. आणि तो सुद्धा शिवलिंगजी शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते. बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल की शिवलिंगजी शिवाचार्यजी हे संघाचे आजच्या मितीतले सगळ्यात जुने, ज्येष्ठ, वयानं मोठे असलेले प्रचारक आजच्या पिढीत आहेत. आमचं भाग्य आहे. लाहोरला एकत्रित हिंदुस्थान असताना त्यांनी प्रचारक म्हणून तिथं काम केलेलं आहे. ही आमच्यासारख्यासाठी खूप मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे. परवाच त्यांचा राजूरला सत्कार एक समारंभ झाला. परमपूजनीय सरसंघचालक जे आले होते कार्यक्रमाला. यातच सगळं काही आलं, वेगळं सांगायची काही गरज नाही. माझ्याकडे जेव्हा शब्द टाकला की तुम्ही संघाच्या एकंदरीत संघटनेच्या रूपाबद्दल काही चार शब्द मांडा, त्यांची इच्छा ही आमच्यासाठी आज्ञा आहे, त्यामुळं आम्ही ते नकार देणं शक्यच नव्हतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा ज्याला प्रचलित रूपामध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये आर एस एस हे नाव प्रसिद्ध आहे. आर एस एस हे नाव माध्यमातून, वृत्तपत्रातून, टी व्हीमध्ये अनेक चर्चेतून लोकांच्या कानावर गेलेलं आहे. R S S, R S S, R S S. आणि आज मोदी पंतप्रधान झाल्यापासून तर संपूर्ण भारतभर पसरलेल्या सव्वाशे कोटी जनतेला काय भानगड आहे आर एस एस याची मोठी उत्सुकता लागून गेलेली आहे. कारण एवढी मोठी संघटना आपल्या भारतामध्ये आहे आणि त्याच्याविषयीची माहिती, इत्यंभूत अशी माहिती खूप कमी लोकांना आहे. गैरसमज जास्त आहे, वास्तविक माहिती खूप कमी लोकांना आहे. त्याचं कारण हे आहे, संघ आपलं काम निमूटपणे कसलाही गाजावाजा न करता, कुठल्याही कॅमेऱ्याच्या फोकसमध्ये न येता, कुठल्याही प्रसिद्धीची हाव न बाळगता हिंदू संघटनेचं काम गेली ब्याण्णव वर्ष चालू आहे, ब्याण्णव वर्ष. आणि म्हणून ही कुठलीही प्रसिद्धी नाही, गाजावाजा नाही, फोकस नाही, चर्चा नाही, अशा संघटनेविषयी उत्सुकता लोकांना असणं साहजिक आहे. मी तर मोठ्या अभिमानानं सांगतो की एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार सतरा या ब्याण्णव वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जगातली सगळ्यात मोठी संघटना आहे, हे जगानं मान्य केलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर.